मनोर ही सर्वात मोठी एक बाजारपेठ आहे, म्हणून मनोरच्या परिसरातील अनेक गाव पाड्यातील नागरिक हे बाजार करण्यासाठी मनोर येथे दररोज येत असतात. तसेच मनोरवरून अनेक ठिकाणी जाण्यासाठी बस रिक्षा पकडण्यासाठी प्रवासी मनोर येथे येत असतात. तर अनेक नागरिक प्रवासी तासून तास मनोरमध्ये असतात. तर या वेळेमध्ये कुणाला शौचालयासाठी जायचे असेल तर या ठिकाणी स्वच्छ असे शौचालय नव्हते, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत होती. यामध्ये जास्त प्रमाणात महिलांची गैरसोय होत होती. पण मनोर येथे बस स्टँड या ठिकाणी जुने शौचालय होते, पण त्या शौचालयाची देखभाल दुरुस्ती न केल्यामुळे ते शौचालय घाणीचे साम्राज्य बनले होते. त्यामुळे ते शौचालय तोडून त्या ठिकाणी नवीन शौचालय बांधण्यात आले आहे. तर या शौचालयाचे उद्घाटन आज तीस जूनला सकाळी मनोर गावचे सरपंच चेतन पाटील, ग्रामविकास अधिकारी नितीन पवार तसेच इतर मान्यवर यांच्या हस्ते सागर शौचालय व स्नानगृहाचे उद्घाटन करण्यात आले. शौचालयाची निर्मिती व व्यवस्थापक दलित वेलफेअर सोसायटी मुंबई अकरा यांनी केली आहे.
पंचायतीचं पूर्वीचं सार्वजनिक शौचालय होतं, त्याची अवस्था खूप वाईट होती. आता ही ह्यांची जी संस्था आहे, ह्या दलित वेलफेअर सोसायटी, ह्या सोसायटीने ह्या शौचालयाची पूर्ण जी दुरुस्ती सगळं जे काय केलंय त्याचा एक एक रुपया त्यांनी खर्च केलेला आहे आणि आपण त्यांना वापरा म्हणजे आणि हस्तांतरण अशी प्रयोगावर दिलंय. ते पे अँड यूज शौचालय आहे, त्याच्यामुळे आता जे त्यांचे चार्जेस आहेत ते तुम्हाला पेड करून त्याचा वापर करता येईल. इथे घाण होते फार, दरवाजे तोडायचे, म्हणून आता हे सगळं अद्ययावत स्वरूपाचं असं शौचालय आंघोळ पण करू शकतात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि ह्या दलित वेलफेअर संस्थेच्या माध्यमातून हे असे सुसज्ज शौचालय आपण तयार केलेलं आहे. आजच्या उद्घाटन प्रसंगी आमचे सन्मान्य सरपंच, सन्मान्य उपसरपंच, सर्व सन्मान्य सदस्य आणि आपण गावातील सर्व सन्मान्य ग्रामस्थ बंधू, रिक्षावाले आणि पत्रकार बंधू ह्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत.
मी सगळ्यांचं स्वागत करतोय आणि ही प्रॉपर्टी ग्रामपंचायतीची ना संस्थेची आहे असं पेक्षा आमची मनोरवासियांची आहे असं करून तुम्ही काय करतात लोक म्हणजे स्पष्ट बोलायला पाहिजे. पूर्वी त्या दारूच्या बाटल्या बिटल्या इकडे असायच्या, चार आज दरवाजा बसवला का उद्या लात मारून तोडायचे, असे प्रकार होणार नाही. पण हे पण बाहेरचे आहेत, त्यांनी ह्या संस्थेने हा सगळा खर्च केलाय आणि ही सोय आपल्यासाठी केलाय त्यांनी, त्यांचाही एवढा खर्च केलाय, फायदा आहे म्हणजे. पण आता लोकांनी पैसे देऊन ते वापरायचे. तर कोण असा तुम्ही पण सगळे रिक्षावाले इथे असता, एखाद दादागिरी करत असेल, भांडत असेल तर त्याला प्रेमाने समजावावं. आम्ही तर समजावून सांगणारच आहोत.
मेरा नाम नरेंद्र गिरीश सगाथिया है. ये हमने यहाँ पे शौचालय बनवाया है. अपना ग्राम पंचायत मनोर का जो सर्व सदस्य सरपंच साहब और जो ग्राम सेवक साहब है, उन, उनके साथ सहकार से यहाँ पे पब्लिक को बहुत ज़रूरत था, ऐसा हम लोगों को पता चला, जिससे हमने यहाँ पे उनको साथ डिस्कशन किया और उन्होंने ये डिसीजन लिया कि हम यहाँ पे इसको पूरा मॉडिफाई करेंगे और चौबीस घंटा यहाँ पे आदमी रहेगा, उसके लिए प्रस्ताव रखा और वो प्रस्ताव हमने भी स्वीकार किया और हमने यहाँ पे पूरा मॉडिफिकेशन किया.
निर्विघ्नं कुरु मे देव ओम ब्रह्मा मुरारे कामकारिणं नामो शशि दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा।
हमारा संस्था है दलित वेलफेयर सोसाइटी और वो संस्था के माध्यम से ये पूरा काम करते हैं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु
ऐसे हमने मुंबई में भी शौचालय बनाए हुए हैं और बोईसर में और वसई विरार महानगर पालिका में भी बनाए हुए हैं.
नमः.
तो यहाँ पे मनोर में पब्लिक को बहुत त्रास था, सा, साफ सफाई भी नहीं रहती थी और पूरा घाण कंडीशन में रहता था. तो हमको इस चीज़ का पता चला तो हमने यहाँ पे डिस्कशन किया सरपंच साहब से, ग्राम सेवक से और बाकी सदस्यों से और फिर ये डिसीजन लिया. और अभी यहाँ पे पूरा खर्चा करके टॉयलेट को पूरा मॉडिफाई किया है, अंदर लेडीज़ का पूरा नया सेक्शन बना दिया है और पूर्ण तरीके से नया बनाया है, पूरा नया टॉयलेट, नया टाइल्स, सब कुछ नया बनाया है.
ये ये संभाल के रखना, कपड़े बांध के गले में रखना, हाँ, नहीं खर्च नहीं करना।
जेंट्स का सेक्शन भी अलग सेपरेट है, जेंट्स का भी पूरा बनाया है लाल कपड़ा में.
इसके लिए तो मैं बोला नहीं, ये सही है, लाल कपड़े में बांध के, हाँ संभाल के रखना, ये खर्च नहीं करना।
ये सारा जेंट्स का सेक्शन है. हाँ, कुल मिला के कुल मिला के यहाँ पे ग्यारह शौचालय बनाए हैं, जिसमें दो नहाने का है, टू इन वन बाथरूम बनाया है.
वहाँ जाएंगे सफलता सफलता मिलती है, भगवान ये है कि इससे ज़्यादा आपका काम चलेगा।
और इसका जो है हमको दो महीना लग गया बनाने में, क्योंकि काफ़ी ख़राब कंडीशन में था.
आशीर्वाद आशीर्वाद मेरा सदा आपके साथ है। आप आशीर्वाद
ये हमने मुतारी भी सेपरेट कंडीशन में बनाया है. पहले ये कंबाइंड था, उसको हमने सेपरेट बना दिया है, जिससे कि जो यूरिन वाले रहेंगे वो सेपरेटली उसको यूज़ कर पाएंगे.
सफल जीवन आपके
और यहाँ पे हमारा चौबीस घंटा चौबीस घंटा हमारा केयरटेकर बैठता है, जिसका जो सैलरी रहता है, पगार रहता है, वो हम कुछ निःशुल्क कुछ पैसे रहते हैं, पाँच रुपया जो सब जगह लेते हैं, वो उससे हम इसको मेंटेनेंस करते हैं टॉयलेट का.
सफलता मिलती रहे, आगे भी आपका और कहीं ना कहीं काम चलता रहे, ये मेरा आशीर्वाद। हाँ
कुछ खराबी होती है, दरवाज़ा तोड़ देते हैं, नल चेंज होता है, लाइट वगैरह जो ख़राब होती है.
सर ले यहाँ जितना बाटे उतना अच्छा नहीं, नारियल भी जितना बाटे, ये चप्पल था मेरा इधर।
और आदमी का जो बैठता है चौबीस घंटा उसका पगार भी होता है.
धन्यवाद, धन्यवाद, ठीक ठीक.
तो वो जो पैसे होते हैं पाँच रुपये शौचालय के लिए लेते हैं, उसमें से वो कवर करते हैं और वो उसमें से निकल जाते हैं. धन्यवाद.